तर काल झालाय पाऊस, त्याच्यामुळे वरती अख्खी चिकचिक असन म्हणून म्हणलो गाडी इथंच लावावा आणि इथून वर पायी पायी जावा. आणि वातावरण बघा पावसामुळे कसलं भारी झालंय. तर चला पटकस आता वरती जाऊ आणि आपल्याला जे शिक्षा भेटल्यात त्यांना पूर्ण करायचा व्हिडिओ चालू करू. तर खाली बारीक बारीक दगडी आहे म्हणून हा वडापाव पण असा आवाज करतोय जसं काय खाली कोल्हापुरी चप्पल घातलीत. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर म्हणलं व्हिडिओ आजचा गोड व्हायला पाहिजे म्हणून सुरुवातच रानात केली. तर आजचा व्हिडिओ काय आहे ते आपल्या इंस्टाग्रामच्या फॅमिलीला माहितीच असेल, पण जे आपल्या कुटुंबातलं काही लोक आहे की ते फक्त युट्यूबलाच व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी एकदा सांगतो या व्हिडिओत काय आहे. तर मग इंस्टाग्रामला आहे ना दररोज व्हिडिओ लेट पाडायचा, त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागितली आणि त्यांनी ज्या मला शिक्षा दिल्यात त्या शिक्षा मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि ब्लॉगची सुरुवात रानात करण्यामागं अजून एक कारण होतं, ते मग चिरंजीव दादा म्हणला होता की मला वाघ दाखव. तर त्या दिवशी मामांना ह्याच झाडाखाली वाघ दिसलेला म्हणून तेव्हा काय आलो, पण वाघ काय भेटलाच नाही. दादा मग तुझ्यासाठी नेक्स्ट टाइम वाघ शोधू आपण. आणि अजय अतुल म्हणला होता की प्रत्येक व्हिडिओमध्ये मोर दाखव, म्हणलो मग आजच्या व्हिडिओत तरी मोर दाखवा, पण मोर काय दिसलाच नाही. आल्या आल्या दिसला पण व्हिडिओ चालू करायच्या आधीच तो पळून गेला. मग बघू जायच्या आधी मोर दिसला तर अजय दादा तुझ्यासाठी नक्कीच तो मोर पण दाखवीन. इथं भुईमुग खायला मोर येत असतात, मोर तर इथं आला नाही भुईमुग खायला. मग एक काम करतो, मीच खातो. भुईमुगाला अजून शेंगा पण नाही लागल्या, हे कण येऊन मोर खात्यात. तर भुईमुग नाही तर हे कण जे आल्यात ते कण खाण्यासाठी तर मोर येत असतात, पण आज काही मोर आलं नाही. पण मी अजय अतुल दादाला एवढ्या लवकर नाराज नाही करणार, त्यासाठी मोर शोधायचा नक्की प्रयत्न करतो. रानात मोर गावतोय का नाही काय माहिती. रानात मोर शोधतोय पण हे टिटवीच वरडू वरडू गावगाळा करतात. असंच होतं, जेव्हा एखादा पक्षी बघायचा असतो ना तेव्हा तो पक्षी दिसणार नाही, आणि जेव्हा आणि तेव्हा असं इथं कुठं ना कुठं मोर पाडलेलंच असतं. तर अजय भावा वयस कमी 15-20 मिनिटं झालं नॉनस्टॉप मोराला शोधतोय, पण मोर काय गावायलाच मागाना. आज काय त्याच्या बायकून त्याला खाली नाही सोडलं वाटतंय, कारण की डोंगरावरून नुसता म्याव म्याव करतोय, पण खाली कुठंच दिसाना. मग बघू दे पुढच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुझ्यासाठी नक्कीच मोर येईल. आणि आता मग काय करतो, पुढच्या शिक्षा चालू करतो, कारण की व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय. तुझ्यासाठी नक्कीच पुढच्या 2 व्हिडिओमध्ये मोर येईल. का ट्रायपॉड पिपॉड सगळं काढलं होतं आणि आता घरीच निघलो होतो आणि नुकता पुढं मोर दिसला. अतुल दादा तुझी शिक्षा पूर्ण झाली. दादा तुझं स्वप्न पूर्ण झालं. ते बघ मोर दिसला का बघ. अजय दादा त्याची फॅमिली कुठे माहीत नाही, पण गडी आज एकटा कसं काय मलाच काय समजाना. आता दिवसभर तो त्याचं काम करीन आणि मी मा काम करतो. आणि मा काम काय आहे तर तुमच्या सगळ्यांच्या शिक्षा पूर्ण करायच्यात. मग आता पटकन घरी जातो आणि दुसरी शिक्षा पूर्ण करतो. घरी आलो त्यांच्या अजून आंघोळ्याच नाही झाल्या. माणसाने लवकर उठलं पाहिजे हो माझ्यासारखं, आहे ना कृष्णा? उठलं पाहिजे का नाही लवकर? आमच्याकडे झोपतच नाही. चहा केला? मला चहा करायला हवला होता. ऐ शिक्षा आलीत, चहा करून घरच्यांना पाज. परत 2 कप प्यानार का? हा चुका तसा खोट्यापणा नाही, खरं खरं चहा करतो मी. पिणार ना परत? परत चहा पिशील ना एक? गंगू मावशीला बोलितो चहा प्यायला.
हा बोल.
यज्ञ, अय, काय करताय तुम्ही वर? मावशीला म्हणा चहा प्यायला पुढे बोलावलंय, लवकर सांग. अय मावशे, अखर लवकर ये. अग शपथ मावशे. घरच्यांचा चहा तर पिऊन झालाय, मग ती शिक्षा आता नंतर कधीतरी करू. पुढची शिक्षा मला दिली तर अक्षुभाऊनी, आणि ती शिक्षा काय आहे तर आज देव तू पूज. तर भावा दररोज देव मीच पूजतो, पण कधी दाखवत नाही, तर आज पुजताय आणि दाखवतो. सगळ्यात आधी गंगाळ घेतो, देवाचा गंगाळ धुवून घेतो, त्याच्यात पाणी घेतो आणि मग देवपूजायला सुरुवात करतो. तर तुम्ही माणसाला देवपूजा एवढी लेट का? तर आत्ता वाजले 8:30. दररोज तसं देव मी 9ला पुजतो, कारण की मी उठायलाच 8:30 टाइम असतो दररोज. 8:30 9ला मी उठतो. मग देवपूजा माहिती त्याच टायमाला असते. बघू टाइम बदलणार आहे लवकरच, मी लवकर उठायला चालू करणार आहे तो आणि देवपूजा सुरुवात करतो. ओम नारायणाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगपिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. तर अशारित्या आपल्या घरातल्या देवांची तर पूजा झाली. आता गोमात्यांना गंध लावला की आपली देवपूजा संपन्न झाली. गाप. तर आपल्या गोमात्या कुठं असतात? तर आपल्या गोमाता बांधायला असतात बंगल्यामध्ये. बंगल्यात सगळ्यात आधी राहायचा मान त्यांना प्राप्त झालेला आहे. ते बघा आपली कृष्णाई आणि बबडी. मग सगळ्यात आधी त्यांना गंध लावू, त्यांचं दर्शन घेऊ. आता बारकी. नक्की बाई. तर देवपूजावाली शिक्षा आपली पूर्ण झाली. आता पुढची शिक्षा आणि ती काय आहे आता बघा. मम्मी ऐक ना, ऐ खोटं खोटं बोलायचं की मी केलंय हे चालतंय ना? म्हणणार ना?
तू केलंय.
हा मी म्हणणार मी केलं हे, तू माहिती लय बारीक केले, लय बारीक केले. काय इकडे कोणी? तर आपण केल्यात भाकरी, चपात्या, इथे एक भाकर आहे आणि खाली केले हे कालवण. मसूर म्हणतात ना? ए, मम्मी, ह्याला काय म्हणतात?
कंच बारीक दिसेल.
मसूर ना?
नाही नाही.
मसूरचं कालवण केलंय. मम्मी स्वयंपाक जमला का मला?
हो.
कसा जमलाय?
मस्त.
किती खोटं बोलते, तूच केलाय मी केलाय म्हणते. तर पुढची शिक्षा घ्यायची आधी मी एक सांगतो. मला जर कोण म्हणलं ना तो आवडतीचा पदार्थ कोणता आहे, तर मी सांगेन मला पनीर चिल्ली आवडते, पनीर टिक्का आवडतो, बटर नान आवडतं, चायनीज आवडतं. पण मला जर तोच माणूस म्हणला तो पदार्थ तू कर, तर मला एकच गोष्ट आवडती, ती म्हणजे मॅगी. आणि मी आता तुम्हाला का सांगतोय, तर मला जी शिक्षा आली ती अशी आहे की तो आकांत पण आवडतीचा पदार्थ बनव आणि तो घरच्यांना चार, आणि तो अजून एक दुसरी शिक्षा म्हणजे तो आवडतीचा पदार्थ बनवतो. माझ्या आवडतीचा पदार्थ आहे आज मॅगी.
तर मॅगी कोणत्या ना कोणत्या डब्यात असेलच, जर नसली तर दुकानातून आणायला लागेल. मग आधी शोधू आणि नाही गावली तर मग दुकानात आणायचो, कारण की बाजारात आमचे पप्पा मॅगी भरतातच, त्यांना आवडते म्हणून. तर मॅगी तर घरात नाही, मग त्यासाठी पैसे लागते आणि ते पैसे कुठे आहे? तर मम्मीच्या बँकेत. मम्मी आमच्या तांब्यामध्ये पैसे ठेवती, मग जे ज्याला लागतं सुट्ट पैसे ते इथून घेतं. मग पाटकात आता पैसे घेतो आणि मॅगी घेऊन येतो आणि करून दाखवतो. तर मॅगीचा पुडा तर घेऊन आलोय. मला लाल आवडते पण ही पिवळी भेटली, आता भेटली ती करून घेतो. चला सुरुवात करू. तर मॅगी करायची सुरुवात करतोय मी कांदा चिरण्यापासून. आणि आता तुम्ही माणसाला कसली प्रोफेशनल मॅगी करतोय, फुल कांदा बिंदा चिरून टाकतोय, तर तसलं काही नाही. ही पण मला शिक्षा भेटलेली, तेवढ्या बाबतीत मी पण लय काटळाय नुसती पाण्यातली मॅगी करतो. मग आता वेळ न घालवता पटापट याला कापून घेऊ. बघू दे डोळ्यातून पाणी येतंय का. मला वाटलं होतं कांदा चिरताना रडाई येईन, पण डोळ्यातून काय पाणी नाही आलं. कांदा चिरायची जीवघेणी स्पर्धा आता संपली. आता पुढची शिक्षा करू, मॅगी करायची. तो बिना वेळ घालवे चलो शुरू करते मैगी करने का कार्यक्रम शुरू. तो सबसे पहले पातीला लेना है, उसको गैस पे रख देना है, उस पे डालना है अभी एक गिलास भर पानी, पानी में डालना है मैगी. अयो मम्मी चले बोलना बसणार, मसाला पाण्यात पडला. उसमें डालना है मैगी और ऊपर से डालना है मसाला. मॅगी बनके तयार. ह्याच्यावर लिहिलंय 2 मिनिटं, पण हे 10 मिनिटं खाते. तोवर मी काय काम करतो, हे जो मी एवढा कचरा केलाय हे उचलून घेतो, नाही तर मम्मीचं फुल बोलणं बसन. तर मी मॅगी खाऊन बघितली, त्यात थोडं पाणी कमी झाले म्हणून परत आपण पाणी वाढू. इसे कहते टॅलेंट. पाणी लय झालं म्हणून म्हणलं पाणी वाढवावं, तर डायरेक्ट अख्खं पाणीच झाले. तर मला शिक्षा काय आल्यात, आम्हाला मोदक बनवून दे, आम्हाला गुलाबजाम बनवून दे, मला बिर्याणी बनवून चार. मी मॅगी अशी करतोय तो विचार करा मी बाकीचा पदार्थ कसं करीत असेल. मग तुम्हाला माझ्या हातचं ते पण खायचंय का, नक्की सांगा. मी ह्यो ज्या पराक्रम केलाय त्याच्यापेक्षा मी हे जे सांडून ठेवले मला त्याचं जास्त टेन्शन आले. पण असो, आता मम्मीला बोलतो आणि मी हे जे काही केलंय ते तिला चारून विचारतो कसं झालंय ते. मग आता बघू दे आधी मम्मी कुठे आहे. मम्मी चप्पलच घालीत नाही ना मी.
आणि मग पाय नाही असा चिखला, चप्पल नाही घालीत.
पावसाळा झाल्यापासून आमचं लय हाले. चपले इथं काढ, चपले इथं काढ, इकडे ये ना. मॅगी कशी झाली सांग खाऊन. मॅगी कशी झाली खाऊन बघ ना तेवढी.
ती मॅगी कुणाला तरी देऊन टाक. जाऊ मम्मी.
हा, आणि पसारा कोण आवरायचं?
तू.
मी.
<laughs> जाऊ का?
हा.
मला वाटलं होतं मम्मी पसाऱ्याचं काढणार. का ग मावशी, चहा प्यायला का नाही आला तू सकाळी? तर आता पुढच्या शिक्षा चालू करू. त्याच्यामध्ये दोन शिक्षा घेतो एकाच टायमाला. पहिली शिक्षा होती एक आंबाट कैरी खा. आंबाट कैऱ्यांचं सगळ्यांचं लोणचं केलं, ती औषधाला पण नाही राहिली म्हणले होता हीच एक कैरी उरली, आता ही कैरी खाईल. आणि अजून एक शिक्षा होती मिरची खा. घरात मिरची पण नव्हती, ही लाल मिरची आहे, मग लाल मिरची जास्त तिखट असते, मग मिरची वाचून स्टार्टिंग करतो. लय तिखट लागायला लागला आता, आवायला लागले. ते म्हणतात ना मिरची खाल्ल्यावर कानातून आग निघते, मग इथं थोडं दुखलं घेत होते खरं खरं असं वाटतं आतून काहीतरी होते. दोन्ही चॅलेंज ओके. आता अजून एक फक्त चॅलेंज घेऊ आणि व्हिडिओ थांबून टाकू. तर आता रात्रीचे एक मिनिट पंखा बंद करू. तर मला दररोज झोपता करता वाजतात 12. हे बघा आत्ता पण 12 वाजून गेल्यात, गुगलचा टाईम आहे. घरातले तर सगळे झोपल्यात आणि जागा फक्त आम्ही दोघंही, एक मै मी, दुसरा मै आपले कृष्णा भाऊ. कृष्णा हे बघा गड्याला माझ्या झोप येत नाही, जेव्हा मी झोपणार तेव्हाच हे झोपतो. तर आता मी पटक्यात झोपतो कारण की उद्या आपल्याला 4 वाजता उठायचंय आणि ते का ते तुम्हाला कळेनच. तर चला झोपूयात, भेटूया आता उद्या सकाळी 4 वाजता. तर पाठ आता मी उठतोय का नाही तीच सगळ्यात मोठी खासियत ती. तो झोपून देणार आहे का नाही मला दाद्या? झोप चल ये. तर आता आम्ही झोपतो, भेटू उद्या सकाळी 4 वाजता, है ना बाबडे? आता थोडा वेळ मस्ती आलाय, थोडा वेळाने हा पण झोपन, है ना? झोपायचे नाही, काय करायचंय? पिक्चर बघायचा? गडी माझ्या संग पिक्चर बघत बसतो. असा मोबाईल लावला ना असं बघत बसलो की एकटाच बघत बसतो. पिक्चर बघायचा? काय बघायचं? कार्टून. कोण आहे रे? मोबाईल. पण मला पाठ जाग यायची नाही ह्याच्यावर माझा एवढा विश्वास आहे की ती मला झोपच येऊन देईना, म्हणून मायाच्यात तर गजर लावलायच, त्याच्याचबरोबर मी पप्पा आणि मम्मी दोघांच्या ह्याच्यात 4-4चा गजर लावतो आणि मग झोपतो. तर अशा रीत्या एवढं गजर लावून झाल्यात, आता एवढं गजर पण मला उठू शकतात का नाही ते देव जाणे. तर आता भेटू डायरेक्ट 4 वाजता. रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर पहाटे 4ला उठायला वयस मी 7-8 गजर लावलं, पण त्यांनी जाग नाही आली आणि जाग काही नाही आली, तर बाऊने मला उठवले. धन्यवाद बाळ्या. तर तुम्हाला दाखवतो आता वाजलेत किती. तर मला उठायला लेट झाले. हे बघा 5 वाजून 12 मिनिटं आली, पण तरी पण आपला अजून चॅलेंज चालू आहे. चॅलेंज आता पूर्ण करतो, पण त्याच्या आधी थोडासा तोंडात पाहिजे होतो, म्हणजे जरा फ्रेश वाटत. तर मला उठून गडी परत झोपलाय, म्हणजे बसलाय तो बस, आणि आपण आपला तो चॅलेंज पूर्ण करू. तर बाहेर मरणाचा अंधार आहे म्हणून घरातला एक बल काढतो आणि बाहेर नेऊन लावतो. तर आपल्याला ही शिक्षा आलीत वेम्पायर नावाच्या पेजकडून आणि त्यांनी शिक्षा दिलीत काय तर दादा पाठ 4 नाही तर 5ला उठ आणि गारगार पाण्याने आंघोळ कर. आता ह्यो दादा आहे का दिदी आहे मला हे तर माहीत नाही, पण गाड्याने एका दगडात दोन पक्षी मारल्यात. मला एक तर पाठ उठाय आवडत नाही, मी दररोज उठतोय 9 9:30ला. आज एक तर उठलोय 4ला उठायचं होतं, गजर मग 5-6 लावलं, पण काही जागच आली नाही. मी उठलोय डायरेक्ट 5 वाजून 11 मिनिटाला, ते पण कृष्णाने उठवलं म्हणून. मग चला आता ही चॅलेंज पूर्ण करू. तर मी उठलोय 5 वाजून 11 मिनिटाला, आत्ता वाजले 5:30, ही 5:30ची सकाळी. तर मी तुम्हाला एक सांगतो, मी जर आत्ता बादलीने आंघोळ केली तर तुम्ही सगळी माणसांच्या बादलीत गरम पाणी होतं, नळाने आंघोळ केली तर माणसांना टाकीत गरम पाणी असेल. तर आता एक करतो, डायरेक्ट बोर चालू करतो, पाईपाने आंघोळ करतो. मग कोण म्हणायचं तरी नाही बोरमध्ये गिझर बसवलाय. चालतंय ना? मग बघा. एक तर काल रात्री झालाय पाऊस, त्याच्यामुळे सकाळ मरणाचं गार आहे, त्याच्यात आत्ता गार पाण्याने आंघोळ केलीत. पण आपली शेवटची शिक्षा जी आपण घेणार होतो ती पूर्ण केलीत. या व्हिडिओत ज्या मी शिक्षा केल्या त्या शिक्षा शोधताना मला लई त्रास झाला. आणि ते का तर कोणी शिक्षाच दिल्या नव्हत्या रे. एवढं मरणाचं व्ह्यू, मरणाचं मेसेज आलं, पण एकाने पण शिक्षा दिल्या नव्हत्या. अशा मी एकदम शोधून शोधून त्या शिक्षा काढायला लागल्या. ह्या शिक्षा दिल्या त्या पण एकदम प्रेमाने दिल्या, त्यामुळे तुमचं एवढं प्रेम आहे माझ्यावरती पाहून मला एकदम आनंद होतो. असंच प्रेम तुमचं शेवटपर्यंत माझ्यासोबत राहू द्या. अजून पण थोड्याफार शिक्षा शिल्लक आहे, मग तुम्हाला याचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी पटला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा की राव. रामकृष्ण हरी.